गेले तीस ते तेहतीस वर्ष मी चिंचवडमध्ये स्थायिक आहे
एकंदरीत आपण पाहतोय आज भाऊसाहेबांचा महानिर्धार मेळावा आहे, मोठ्या संख्येने महिला देखील या ठिकाणी आले. कसं वाटतं तुम्हाला? कारण आपण पाहतोय अनेक वर्षांपासून भाऊसाहेब राजकारणात आहे, आता त्यांनी निर्धार घेतलाय कोणत्याही परिस्थितीत चिंचवड विधानसभा लढवायची, काय वाटतं तुम्हाला?
आणि त्यांनी ही अवश्य लढवावी, का तर त्यांना आमचा सगळ्या महिलांचा भरपूर पाठिंबा आहे आणि आमच्याकडनं पण जेवढी प्रयत्न करता येईल तेवढे आम्ही त्यांना आमदार होण्यासाठीच खूप प्रयत्न करणार आहेत. म्हणजे आमचा स्वतःचा आमचाही महिलांचा तोच निर्धार आहे की भाऊसाहेब भोईर हे चिंचवड मतदारसंघाचे आमदार असावेत. का आता आतापर्यंत कुठल्याच आमदारांनी जे काम केलं नाही ते भाऊसाहेब भोईर गेले तीस वर्ष करतच आलेले आहेत. म्हणजे नाट्य परिषद असू, सांस्कृतिक असू, सामाजिक कार्य असू, परत कॉर्पोरेशनमधनं पण ते आज गेले पंचवीस वर्ष निवडून येत आहे. तर नागरिकांचे काही प्रश्न असतील की ते आमदार नसताना सुद्धा त्यांनी इतक्या लोकांच्या समस्या दूर केलेल्या आहेत. मग आमदार झाले तर ते का आज आपल्या पिंपरी चिंचवडसाठी काय औद्योगिक नगरी करतील असं आमचंही स्वप्न आहे की त्याच्यापेक्षाही जास्त ते करू शकतात. जी नगरी आहे चिंचवड, पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरी, त्याच्यापेक्षा पण ते अजून ह्या पिंपरी चिंचवडचं उन्नती सांस्कृतिक लेवलला जाऊन करतील. राजकीय लेवलला सगळेच करतात, सांस्कृतिक लेवलला पण त्यांचं नाव आज खूप मोठं आहे, तर ते अजून आमदार व्हावेत.
खरं तर आम्ही बाकी काही महिलांशी पण बातचीत केली, त्यांचं असं म्हणणं आहे की भाऊसाहेब राजकारणाच्या पलीकडे जाऊन भाऊसाहेबांनी कामं केलेली आहेत, म्हणजे एक राजकारणी नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांमधला एक माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहताना राजकारणाच्या दृष्टिकोन नाही पाहतात असं म्हणतात ते महिला, काय वाटतं?
हो, महिलांचं अगदी रास्त म्हणणं आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊनच त्यांनी कामं केलेली आहेत. आज सगळ्यांना आज पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यांचे भाऊ म्हणून आज ते पाठीराखे आहेत आणि हे आतापर्यंत मला वाटत नाही पिंपरी चिंचवड मधल्या कुठल्या झालेल्या आमदारांनी पण केलेत आणि होणारे आमदार पण करतील. त्यांचं इतकं तीस वर्षाचं कार्य आहे आणि ते कार्य अजून अजून वाढवावं आणि ते स्वतः वाढवतील त्यांच्या.
तर अनेक वर्षांपासून भाऊसाहेब राजकारणात सक्रिय आहेत, मात्र अनेक वेळा त्यांनी उघडपणे खंत व्यक्त केली की मला वेळोवेळी डावलण्यात आलंय पक्षाकडून असेल, म्हणजे जे आमदारकी त्यांनी लढवली होती तेव्हा अपयश आलं, पण त्याच्यानंतर त्यांना डावलण्यात आलं. आता मात्र त्यांनी ठामपणे निर्णय घेतला की कोणतीही परिस्थिती आली तरी मी चिंचवड विधानसभा लढवणारच. कसं पाहताय या संपूर्ण प्रक्रियेकडे आणि आज जो भाऊसाहेब निर्णय घेतील त्याच्याशी तुम्ही सहमत असाल?
हो, त्यांच्या एकतर म्हणजे खरोखरच आहे त्यांचं आतापर्यंत कायम त्यांना डावलण्यात आलेलं आहे. माझी तर तशी जन्मभूमी बारामती आहे आणि कर्मभूमी पिंपरी चिंचवड आहे. तर खरोखर म्हणजे अजितदादांनी ह्यांना हे स्थान आधीच द्यायला हवं होतं, पण त्यांनी खूप उशीर केल्यामुळे आता त्यांनी जे आता हा महामेळावा घेतलाय आणि निर्धार केलाय की आता आपल्याला आमदार व्हायचंच, तर ह्या आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठीराखे आहेत आणि ते आमदार होणार ही आम्हाला गॅरंटी पण आहे.
जरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला तरी देखील तुम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे उभे राहा.
हो, आता लोक पक्ष बघतच नाहीयेत, लोक आता माणूस बघतायत. आता पक्षाचा कोणाचाच ठाव ठिकाणा म्हणजे ह्या मोठ्या मंत्र्यांचाच नाहीये तर नेत्यांचा कसा असणार ना. आणि लोक आता माणूस म्हणूनच त्यांना आता वोटिंग करणार, नेता म्हणून नाही किंवा कुठल्या पक्षाचा म्हणून नाही. आताची जी वोटिंग होणार आहे किंवा आताची जी महिला किंवा जनसामान्य लोक जी जागृत झालेली आहेत ती माणूस बघून वोटिंग करणार, तो कुठलाही पक्ष बघून वोटिंग करणारा आता समाज राहिलेला नाहीये. का तर समाज सुद्धा आता त्या पातळीवर तेवढा खूप हुशार झालेला आहे. राजकारणी मंडळींनी त्यांची मनमानी केली, तीच चालली आणि मनमानी, कोण कुठल्या पक्षात जातोय कोण कुठं जातोय, त्याच्यापेक्षा कधी पण भाऊसाहेब प्रत्येक पक्षात असताना ते निष्ठावंत राहिलेले आहेत.
म्हणजे या निवडणुकीत असं तुम्ही म्हणताय, तुम्ही अगदी तळमळीने म्हणताय, म्हणजे तुम्हाला तुम- तुमच्या मनाने ठरलंय की भाऊसाहेब आमदार झालेच पाहिजे.
हो हो, आणि ते होणारच. म्हणजे त्यांना आपणही आमदार करायचं सगळ्या महिलांनी आणि ते आमदार होणारच, ही आमचा पूर्ण निर्धार आहे. <laughs>